नमस्कार मित्रांनो, माझी कन्नडला शेती आहे.
कमी उत्पादन झालं तर मग जवळजवळ 1.5 लाख म्हणजे 1.25 लाख हेक्टरी कमी तर निव्वळ नफ्याचं प्रमाण
गेल्या 25 वर्षापासून मी शेती करतो आणि शेतीतील उत्पादनं शेतकऱ्यांनी स्वतः एक प्रक्रिया करून विकावे असं चर्चा मी नेहमी ऐकायचो काही कार्यकर्त्यांमध्ये बसलो की, पण एक प्रयोग म्हणून मी हा आवळा शेतीचा प्रयोग, आवळे मी लावलेले होते, आवळा आणि आंबा आहे माझ्याकडं.
साधारणतः ते 82 जात साधारणतः लागवडीचं आजही.
मग आवळे लावले होते तर मी आवळ्याचं काही कॅन्डी वगैरे करून गेल्या 20 वर्षापासून विकतो आणि आंबे पण मी पिकवून विकतो किलोनी.
आता साधारण आपण जसं
हां, मी बागवानाला आंबा विकत नाही. आणि त्याचबरोबर जर काही तूर लावली, काही हरभरा लावला तर त्याची मी डाळ करून विकतो. डायरेक्ट तुरी अशा मी कधी नेल्या नाही, कारण आपल्याला जर लोकांना सांगायचं असं करा तसं करा तर त्याचं आपण पहिले करून पाहिलं पाहिजे, त्याच्यात काय अडचणी आहे किंवा ते कसं केलं पाहिजे. मग हे सगळं करतानाच मी देशमुख साहेबांची, ज्यांनी आपल्याला ती प्रार्थना म्हणून घेतली, त्यांचे खूप आभार मानणार आहे आणि त्या विषयाला मी थोडा टच करणार आहे. मित्रांनो, आम्हाला सगळ्यांना वाटतं की शेती कोण करतं, तर मी करतो. एखादा म्हणतो की माझी आई करते, माझे बाबा करतात, माझा भाऊ करतो. त्यांनी एक सत्य सांगितलं की आमची शेती ही कृषी विज्ञान केंद्रवाला, कृषी केंद्रवाला करतो. तो जाऊन आमचं वाण बदलतो, तो जाऊन आमचं पीक बदलतो आणि तो आमची शेती करायला लागलेला आहे. आणि असं सगळं झाल्यामुळं आम्ही अडचणीत आलेलो आहे. पूर्वी आमचं बी बियाणं, आमचं खत आमच्या घरात असायचं. चांगले कणसं आमची काढून ठेवायची, चांगली मोसंबी, चांगले पपई, चांगला भोपळा काढून ठेवायचे, त्याच्या बिया आम्ही पुढच्या वर्षी लावायचो. हे आम्ही आमच्या हातातलं सगळं दुसऱ्यांना देऊन टाकलं. आणि असं झाल्यामुळं आम्ही परावलंबी झाल्यामुळं आम्ही अडचणीत आलेलो आहे. आता लोक सांगतात जैविक शेती करा, पण मग प्रत्यक्ष जर पाहिलं तर मला काय पाळणं शक्य आहे का? मी एकटा शेती करणार आहे, दोन्ही मुलं बाहेर शिकतात आणि मग ते गाईला पाणी कोण टाकणार आहे? मग माझ्याकडून जैविक शेती होणारच नाही का? तर होणार आहे. काय काय तर शास्त्रज्ञांनी, केंद्र सरकारच्या संस्था आहेत, त्यांनी गाईच्या शेणापासून जीवाणू वेगळे काढून काही औषधं तयार केले, ते आम्हालापर्यंत पोहोचलेले आहेत. मग ते आम्ही वापरू शकतो का? त्याचं नाव आहे वेस्ट डिकम्पोजर, OWDC नावाने त्याचे खूप युट्यूबवर उपलब्ध आहे. ते मी त्याचा प्रसार करतो, ते सांगतो लोकांना वापरा. आणि त्याचं ते ठिबक नाही सोडता येतं, फक्त गुळ लागतो त्याला. हे आम्ही वापरू शकतो. शास्त्रज्ञांनी जसं खूप मोठं कोराजन शोधलं, खूप मोठं औषध शोधले ना, तसंच शास्त्रज्ञांनी चांगल्या बुरशी शोधलेल्या आहेत मित्रांनो. त्यांना आपण मित्र बुरशी म्हणायचं आपल्या भाषेमध्ये, मित्र बुरशी. ह्या बुरशी काय करतात, एक बुरशी अशी आहे की जी दुसऱ्या बुरशीला खाते, अँथ्रॅकनॉज आहे किंवा जे आता तुम्ही नाव तुम्हाला माहिती आहे सगळ्या बुरशींचे, ट्रायकोडर्मा बुरशी आहे ती. तसंच एक बुरशी अशी आहे जी महाबा तुडतुड्याला खाणारी बुरशी आहे, तिचं नाव आहे व्हर्टिसिलियम लॅकेनी. तिसरी बुरशी अशी आहे जी आळीला खाणारी बुरशी आहे, तिचं नाव आहे मेटारायझम. अशा 12-15 प्रकारच्या बुरशी या गाईच्या शेणापासून शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या काढून आम्हाला दिलेल्या आहेत. एक बुरशी आहे मायकोरायझा नावाची, जी 3 मीटर पर्यंत जाऊन तिथून अन्न आणून देते झाडाला. आमच्या खोल मशागतीमुळे ती बुरशी आम्ही मारून टाकली.
हे सगळं प्रकरण आमच्या जमिनीत जमतं हे विना मशागत तंत्रामुळे. मग विना मशागत तंत्रामध्ये जमल्यामुळं आम्हाला लक्षात आलं आज फिरताना की विना मशागत मधल्या बोंडाचं वजन 9 ग्राम आहे, मशागत केलेल्या जमिनीतल्या बोंडाचं वजन 5 ग्राम आहे. हे तंत्र आम्हाला काय आहे याच्या मागचं गणित हे सांगायला पाहिजे. जसं गाय आमची ही आदरार्थी आहे, गाय आमची पूजनीय आहे, त्याचबरोबर गाय पूजनीय का झाली हे आम्हाला कोणीतरी सांगितलं पाहिजे आणि त्याच्या मागचं गोम समजून घेऊन ते आम्ही केलं पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमची शेती ही सध्या जे आमचं मेन तत्वज्ञान होतं, शेती कोण करतं तर जंतुनाम जीवनम कृषी, जीवाणू जमिनीतले हे शेती करतात, आम्ही तुम्ही नाही करत. आणि त्याचबरोबर जीवो जीवस्य जीवनम, कोणालाही मारू नका. जसं आता शास्त्र सांगतात की जितकं भारीचं औषध मारताल येणारी कीड ही त्याच्यापेक्षा भारी औषधानेच मरेल, बरोबर आहे का? पूर्वी एंडोसल्फाननी मरायची, आता कोराजेन, डेलिकेट, माझ्यापेक्षा नाव तुम्हाला चांगलं माहिती आहे समजा, आहे की नाही? पण तरी मरत नाही. हे सगळं आम्हाला टाळायचं असेल तर आम्हाला जैविक शेतीकडे वळलं पाहिजे, शेतीतला खर्च कमी केला पाहिजे. आणि शेती जर ही जीवाणू करत असतील तर हे जीवाणू आमच्या जमिनीत वाढण्यासाठी वातावरण त्यांना तसं पाहिजे. मग ते वातावरण म्हणजे काय, शेतात काडी कचरा कुजला पाहिजे. आम्ही शेतात स्वच्छ ठेवतो, बाजून रस्त्यावर नेऊन तो कचरा टाकून देतो. आमचं म्हणणं असं आहे की तो काडी कचरा शेतात कुजू द्या. ही कपाशी इथंच चुरा करा, इथंच एक अवशेष गाडा या कपाशीची या शेतामध्येच, तर तुमची जमीन सुपीकतेकडे जाईल, ऑर्गॅनिक कार्बन वाढेल. आणि ह्याचं लागलं तर मी वेस्ट डिकम्पोजर नाना तोटावर लोकांना पुरवतो. हे सगळ्या जैविक बुरशी कुठे मिळतात? 17 कोटीचं बायोमिक्स विद्यापीठाने विकलं, पण ह्या जालना जिल्ह्यात किंवा ह्या मराठवाड्यामध्ये, ह्या परभणी जिल्ह्यामध्ये जिथं विद्यापीठ आहे तिथं किती कोटीचं किती लाखाचं विकलं बायोमिक्स असं जर विचारलं तर ते खाली मान घालतात. बाहेरचे शेतकरी या बायोमिक्सचा फायदा घेऊ लागले. 17 कोटी रुपयाचं बायोमिक्स घेऊन शेतकऱ्यांचं 100 कोटी रुपये जे रासायनिक कंपन्यांच्या शेतात जाणार होते ते आमचे वाचलेले आहेत. आणि हजारो कोटीची पण खर्च करून जमीन सुपीक झाली नसती, एवढी जमीन सुपीक त्या बायोमिक्स वापरामुळे आमची झाली. पण हे आम्हाला कोणी आग्रहपूर्वक सांगत नाही. मी थोडं जास्ती बोललो असेल तर मला क्षमा करा, मी थांबतो.
महत्वाचं.